उपस्थित या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार माननीय समीरजी कुणावार साहेब, या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित, ज्यांनी दहा वर्ष हिंगणघाट विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये केलं ते डॉक्टर वसंतरावजी बोंडे साहेब, ज्यांनी ए पी एम सीच्या माध्यमातून हिंगणघाटचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवलं ते माननीय सुधीरजी कोठारी साहेब, या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित माननीय पंढरीजी कापसे, माननीय भाईजी मुंजेवार, या ठिकाणी उपस्थित माननीय प्रेमजी वसंतानी, या ठिकाणी उपस्थित या नगर परिषदेचे सन्माननीय सी ओ प्रशांतजी उरगुडे, उपस्थित सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व हिंगणघाटवासी, सर्व पत्रकार बंधू, सर्व माता भगिनी, आपल्या सर्वांना सर्वप्रथम पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता ज्या सर्व महात्म्यांनी आपली प्राणाची आहुती दिली, प्राणाचं बलिदान दिलं आणि ज्यांच्या बलिदानामुळे या देशाला स्वातंत्र्य मिळालं, अशा सर्व स्वातंत्र्यवीरांना, शहीदांना आजच्या या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं नमन करतो, वंदन करतो. आज हिंगणघाटच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाची आनंदाची बाब आहे की या नगर परिषदच्या इमारतीचं या ठिकाणी लोकार्पण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. काही लोकांना पट्ट्यांचं वाटप सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. आज काही नगर परिषदच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी आपण सत्कार केला की ज्यांनी मोठं सहकार्य, मोठं योगदान या नगर परिषदच्या सर्व बांधकामामध्ये दिलं आहे, त्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं समीर भाऊ कुणावार जे सातत्यानं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तीनदा त्यांनी हिंगणघाटचं प्रतिनिधित्व केलं, हॅट्रिक त्यांची यावेळेला झाली आणि विकासाकरता जो काही निधी त्यांनी सरकारकडून उपलब्ध करून घेतला त्याबद्दल या जिल्ह्याचा खासदार म्हणून सुद्धा मी Sameer भाऊंचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
F B F B Facebook नाही का? फेसबुक नाही का?
पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त कामं, जास्तीत जास्त विकास आपल्या नेतृत्वामध्ये या हिंगणघाट विधानसभा मतदारसंघाचा व्हावा ही एक अपेक्षा सुद्धा मी आपल्याकडनं या ठिकाणी करतो.
हां. हां, साहेबच चालू आहे. हो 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 ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे.
आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे काही आतापर्यंत या हिंगणघाट शहराकरता समीर भाऊंनी केलंय ते त्यांनी या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये सांगितले. परंतु समीर भाऊ, लोकशाहीमध्ये विरोधकाची भूमिका ही अतिशय महत्त्वाची असते आणि विरोधक हा अतिशय सक्षम असला पाहिजे आणि सरकारला आरसा दाखवण्याचं काम हे खऱ्या अर्थानं विरोधकाकडनं झालं पाहिजे. त्यामुळं ज्या वेळेला मी आपल्या या ठिकाणी आपलं अभिनंदन करतोय, या मतदारसंघाकरता जे काही कॉन्ट्रीब्युशन आपण आपल्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये दिलं त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करत असताना मी जेव्हापासून या मतदारसंघाचा खासदार झालो सातत्यानं अनेक राऊंड माझे हिंगणघाट मतदारसंघामध्ये होत असतात. हिंगणघाटला सुद्धा बरेचदा येणं असतं, कालही सुद्धा मी येऊन गेलो हिंगणघाटला. तर इथं आल्यानंतर सातत्यानं माझ्याकडं हिंगणघाटचा जो सर्वसामान्य नागरिक आहे, जो सर्वसामान्य नागरिक कुठल्या पक्षाचा नाही, तो कुठल्या काँग्रेसचा नाही, कुठल्या बीजेपीचा नाही, कुठल्या सेनेचा नाही, जो एक सर्वसामान्य नागरिक आहे, तो सर्वसामान्य नागरिक काही प्रश्न नेहमी सातत्यानं माझ्यासमोर ठेवत असतो आणि त्याच्यातलाच एक प्रश्नाचा उल्लेख या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये आपण केला आणि तो म्हणजे या हिंगणघाट शहराची पाणीपुरवठा योजना. ही पाणीपुरवठा योजना कशी आपल्याला लवकरात लवकर पूर्णत्वास नेता येईल याच्याकरता आपण सातत्यानं त्या निमित्तानं पाठपुरावा केला पाहिजे अशी एक अपेक्षा या ठिकाणी करतो. कारण की अकरा टाक्या आपण या ठिकाणी या शहरामध्ये उभ्या केलेल्या आहेत आणि अकरा टाक्या उभ्या केल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत घराघरापर्यंत पाणी अजूनपर्यंत हिंगणघाटमध्ये पोहोचलेलं नाही. त्यामुळं हिंगणघाट शहराचा विकास करताना या ठिकाणी काम करत असताना जे काही नवीन आव्हान आपल्या समोरचे आहेत त्याच्यातलं हे सुद्धा एक आव्हान आहे, हे सुद्धा आपण त्या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि पुढच्या काळामध्ये ही नगर परिषदची पाणीपुरवठा योजना जी आहे ती कशा पद्धतीनं तात्काळ त्या निमित्तानं पूर्ण होईल याच्याकरता आपण प्रयत्न करावे. माझे जिथे काही सहकार्य लागत असेल मी सदैव आपल्या सोबत आहे, ही ग्वाही सुद्धा मी या ठिकाणी देतो. त्याचबरोबर या ठिकाणी मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे की दुसरा प्रश्न या ठिकाणी आहे की जी अंडरग्राऊंड ड्रेनेज आपल्या हिंगणघाट शहराची आहे ती सुद्धा त्याच्या संदर्भात सुद्धा अनेक तक्रारी लोकांच्या अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या संदर्भामध्ये आहे आणि ही स्कीम पूर्ण फेल्युअर गेली आहे असं सर्वसामान्य लोक त्या निमित्तानं म्हणतात.
बोल ना. हॅलो, बोल ना, फोन केला होता ना? नंतर नंतर कर थांब, आता कामात आहे मी. आता लाईव्ह चालू आहे फेसबुक.
त्यामुळं चांगलं जेव्हा आपण आपण या ठिकाणी केलं त्याचं अभिनंदन करत असताना ज्या काही त्रुट्या आपल्या राहिलेल्या आहेत, जिथं काही आपण कमी पडतोय ते या ठिकाणी या विरोधी पक्षाचा खासदार म्हणून आपल्या निदर्शनामध्ये आणून देणं हे माझं काम आहे आणि त्यामुळं या बाबींवर आपण विशेष लक्ष घालावं अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आणि आपलं समर्थ नेतृत्व या मतदारसंघाला लाभलं असल्यामुळं तुम्ही जर याच्यामध्ये लक्ष घातलं तर निश्चित हे प्रश्न सुद्धा मार्गी लागतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. या ठिकाणी करोनाच्या पहिलेचे जे काही स्टॉपेजेस या मतदारसंघामध्ये रेल्वेचे होते ते अजूनपर्यंत मी वारंवार आमचे अश्विनी वैष्णवजी यांना वारंवार भेटलो. काही ठिकाणच्या मतदारसंघातले त्यांनी स्टॉपेज करोनामध्ये जे बंद झालेले स्टॉपेज होते ते काही मतदारसंघातले स्टॉपेज चालू केले, परंतु हिंगणघाटचे अजून महत्त्वाचे जे काही स्टॉपेजेस आहेत जे करोना काळामध्ये बंद झाले ते अजूनपर्यंत चालू झालेले नाही. आणि याकरता एक सामूहिक सर्वपक्षीय एक शिष्टमंडळ घेऊन आपण दिल्लीला गेलो पाहिजे आणि दिल्लीला घेऊन जाऊन सन्माननीय रेल्वे मंत्री वैष्णव साहेबांना आपण भेटलो पाहिजे. आणि आपण नव्याने स्टॉप मागत नाहीये, परंतु जे जुने स्टॉपेज करोनाच्या काळातले बंद झालेले आहेत ते स्टॉपेज या ठिकाणी चालू होणं ही आज काळाची गरज आहे. त्यामुळे मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं की तुम्ही मुंबईला या, दिल्लीला या, तुमचा पूर्ण पाहुणचार मी करतो जिल्ह्याचा खासदार म्हणून, परंतु या प्रश्न सोडवण्याकरता सर्वपक्षीय सर्वपक्षीय शिष्टमंडळ त्या निमित्तानं जाऊन हा प्रश्न त्या निमित्तानं आपण मार्गी लावणं गरजेचं आहे. कारण की औद्योगिक नगरी आपली हिंगणघाट आहे आणि इथले स्टॉपेज जर कमी होत असेल तर त्याचा कुठेतरी परिणाम आपल्या उद्योगावर सुद्धा त्या निमित्तानं होणार आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की ह्या सर्व गोष्टींमध्ये आपण पुढच्या काळामध्ये एकत्रितपणे लढा देण्याची नितांत आवश्यकता आहे, अशी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आज माझी ही अपेक्षा राहील की राज्यामध्ये समीर भाऊ तुमची सत्ता आहे, केंद्रामध्ये तुमची सत्ता आहे, त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की लोकांचे जे प्रायोरिटीचे प्रश्न आहेत त्या प्रायोरिटीच्या प्रश्नाला कोणत्या प्रश्नाला आपण प्रायोरिटी दिली पाहिजे हे त्या त्या सरकारला त्या निमित्तानं ठरवावं लागतं. परंतु आज मला या निमित्तानं आपल्याला नम्र विनंती या ठिकाणी करावं लागतं. या सर्व लोकांच्या समक्ष मी आपल्याला नम्र विनंती करतो की सर्वात जास्त प्रायोरिटी जर आपण आता कुठल्या प्रश्नाला जर दिली पाहिजे तर ती म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला. ज्या पद्धतीनं आपण पांदन रस्त्याचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला, मला या निमित्तानं आपल्याला सांगावंसं वाटतंय की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये जी घोषणा जे आपण आपल्या मॅनिफेस्टोमध्ये जे आपण आपला शब्द दिला होता की जर या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार जर सत्तेवर आलं तर या शेतकऱ्यांचा शेत सातबारा आम्ही कोरा करू, हा शब्द जो भारतीय जनता पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये आपण दिला आहे, आज आता विधानसभेच्या निवडणुका पूर्ण होऊन जवळपास सात ते आठ महिन्याचा कालावधी होतोय. त्यामुळं आज पहिली प्रायोरिटी ही आहे की आपण दिलेला शब्द जो शेतकऱ्यांना दिला आहे तो शेतकऱ्यांना दिलेला शब्द त्या निमित्तानं आपण पूर्ण केला पाहिजे.
तू सरळ भाऊकडे पाय.
रामाचं नाव घेऊन रामाचं नाव घेऊन भारतीय जनता पक्ष प्रत्येक ठिकाणी जय श्रीराम म्हणून आपण प्रत्येकाची सुरुवात करतो. आणि प्रभू श्रीराम प्रभू श्रीराम हे एकवचनी होते. प्रभू श्रीराम एकवचनी, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
तर प्रभू श्रीराम हे एकवचनी होते आणि प्रभू श्रीराम प्रभू श्रीरामांनी चौदा वर्ष वनवासामध्ये गेले. ते कशाकरता गेले? ते याकरता गेले की प्रभू श्रीरामाचे वडील राजा दशरथ यांनी राणी कैकेयीला शब्द दिला होता आणि राणी कैकेयीला प्रभू श्रीरामाचे वडील राजा दशरथ यांनी दिलेला शब्द खोटा ठरू नये याच्याकरता प्रभू श्रीराम हे चौदा वर्ष वनवासामध्ये गेले होते. प्रभू श्रीरामाचा त्या वचनासोबत कुठलाही संबंध नव्हता, फक्त वडिलांनी दिलेला शब्द खाली पडायला नको याच्याकरता आपण प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवासात गेले होते. त्यामुळं प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन ज्यावेळेला आपण या ठिकाणी आपल्या प्रत्येक कामाची जर सुरुवात करत असेल तर मला वाटतं की प्रभू श्रीरामाचा आदर्श या महाराष्ट्राच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ठेवला पाहिजे. आणि जसे प्रभू श्रीराम एकवचनी होते ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो, आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो की प्रभू श्रीराम हे फक्त नाव घेण्यापुरता मर्यादित न ठेवता कृतीतून आम्ही खऱ्या अर्थानं प्रभू श्रीरामाचे आम्ही भक्त आहो हे त्या निमित्तानं त्यांनी कृतीतून दाखवलं पाहिजे आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या निमित्तानं केली पाहिजे. इतकी नम्र विनंती सुद्धा मी या ठिकाणी आपल्याला करतो, कारण की मागच्या दोन वर्षामध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघ, ज्याच्यामध्ये वर्धा आणि अमरावती जिल्ह्यातले दोन विधानसभा मतदारसंघ येतात, सांगताना अतिशय वाईट वाटतं समीर भाऊ की मागच्या या दोन वर्षामध्ये सहाशे शेतकऱ्यांनी वर्धा लोकसभा मतदारसंघात आत्महत्या केलेल्या आहे. आता समीर भाऊ, आमचे जे राज्यात देशाचे माजी कृषी मंत्री पंजाबराव देशमुख साहेब, पंजाब पंजाबराव देशमुखांचं जे गाव आहे, पंजाबराव देशमुखांचं गाव पापळ, या पापळमध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हे पंजाबराव देशमुख हे आपल्या कृषी क्रांतीचे जनक ज्या ठिकाणी आपण त्यांना संबोधतो, त्या पंजाबराव देशमुखांच्या गावामध्ये जर शेतकरी जर आत्महत्या करत असेल तर मला वाटतं हे आपल्या सर्वांसाठी चिंतेची बाब आहे. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये देवेंद्रजीचं स्टेटमेंट मी ऐकलं, देवेंद्रजी बोलताना बोलले की योग्य वेळ आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू. मला आजच्या या मंचावरनं देवेंद्रजींना विचारावं असं वाटतं की देवेंद्रजी, अजून किती शेतकऱ्यांच्या आत्महत्याची वाट आपण बघणार आहात हे तरी एकदा आपण निश्चित सांगा की महाराष्ट्रामध्ये बाबा एवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या तर त्याच्यानंतर आम्ही कर्जमाफी करू, हे जर सांगत असेल तर माझं तसं तरी सांगून द्या. परंतु माझी इतकी विनंती राहील की शेतकऱ्यांच्या प्रश्नाला प्रायोरिटी देण्याचं काम हे खऱ्या अर्थानं आपण केलं पाहिजे. चार रस्ते कमी करा हो, चार रस्ते कमी करा. ते शक्तीपीठ जो आपण घेतोय तो शक्तीपीठ मागं टाका. शक्तीपीठावर लागणारा पैसा आपण पहिले शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करता द्या आणि कर्जमाफी कर्जमाफी त्या निमित्तानं करा. इतकी विनंती मी या ठिकाणी करतो. आणि हे जर केलं तर जे आशीर्वाद शेतकऱ्यांचे तुम्हाला मिळतील ते तुमच्या चौथ्या टर्मसाठी सुद्धा कामात पडू शकते, पडू शकते कामात. त्यामुळे आता कोणत्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची ते त्या निमित्तानं आपण ठरवलं पाहिजे. इतकी एक अपेक्षा आजच्या या सभेच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. आज फार जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही, फक्त इतकंच या निमित्तानं सांगतो की ज्या ज्या गोष्टी आपल्या समोर या ठिकाणी ठेवल्या त्या गोष्टीचं चिंतन व्हावं. आमचे पालकमंत्री आता निघून गेले, खूप जास्त व्यस्त आहेत ते सध्या, खूप कार्यक्रम आहे, खूप व्यस्त आहे, ते निघून गेले इथून. परंतु समीर भाऊ आता ते नाही म्हणून तुमच्या जवळ मांडला हा तुम्ही, आणि तुम्ही तालिका अध्यक्ष आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अध्यक्षाच्या नंतर त्या चेअरवर बसण्याचा मान आमच्या समीर भाऊंना त्या निमित्तानं आहे. त्यामुळे तुम्ही तालिका अध्यक्ष आहात आणि तुम्ही तालिका अध्यक्षांना असताना सर्व पक्षाच्या सदस्यांना, आमदारांना समान न्याय देण्याचं काम त्या चेअरवरनं आपल्याला करावं लागतं. बेटा दोन मिनिटं थांबून जा, पाच मिनिटात संपवता, थांबून जा, पाच मिनिटं थांब फक्त. तालिका अध्यक्ष असताना न्याय देण्याची भूमिका आपल्याला घ्यावं लागते. माझी इतकी अपेक्षा आहे की समीर भाऊ आता जिल्हा नियोजनची यादी आता प्रसिद्ध झाली.
तुला काम असेल तर ते काम कोणाला देऊन दे.
आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडं या विभागाचा खासदार म्हणून मी जिल्हा नियोजनमध्ये कामं मिळावे याच्याकरता मी पत्र दिले पत्र दिले जवळपास काही करोड रुपयाचे कामं त्या ठिकाणी दिले.
नाही तर मग
परंतु समीर भाऊ जिल्हा नियोजनची यादी प्रकाशित झाली आता एक तीन चार दिवसापूर्वी.
नाही तर सोडून देईन तिला.
या वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून
हा कोण?
मी सुचवलेल्या कामापैकी एक काम सुद्धा पालकमंत्र्याने मंजूर केलं नाही. एक, not a single, not a single, एक काम नाही, एक काम, एक काम. अरे एक स्मशान शेड नाही दिलं हो, एक स्मशान शेड नाही. अरे आम्ही सुद्धा आतापर्यंत सत्तेमध्ये होतो. आम्ही सत्तेमध्ये असताना कधी भारतीय जनता पक्षाला इतका इतका दुजाभाव, हा ठीक आहे आम्ही साठ घेतले असेल आम्ही सत्तेमध्ये असताना, पण चाळीस तुम्हाला दिले, हा इतिहास साक्ष आहे. आता नाही तर आतापर्यंत तुम्ही तपासून घ्या सर्व डीपीसीचे, हे तुमच्या भारतीय जनता पक्षाचा जरी आमदार किंवा खासदार असेल त्याला सुद्धा काँग्रेसच्या पालकमंत्र्यांनी निधी दिलाय, पैसा दिलाय, परंतु आता तर पाच पैसे. जय श्रीराम.
दुसरा विषय, आणि तुम्ही म्हणता सबका साथ सबका विकास, म्हणजे आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहतो का? हा, आता अमर काळे जर कुठल्या समुद्रपूरसाठी पैसे मागितले असेल तर माझ्या एखाद्या कुठल्या ग्रामपंचायतीसाठी पैसे मागितले असेल तर हे गाव का बांगलादेशमध्ये आहे का पाकिस्तानमध्ये आहे, त्याचं उत्तर तरी पालकमंत्र्यांनी द्यायला द्यायला पाहिजे. आणि इतका दुजाभाव, इतका दुजाभाव आणि अशा पद्धतीनं कधी आम्ही या आतापर्यंत आमच्याही तीन टर्म झाल्या या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी सुद्धा तीन टर्म म्हणून आमदार म्हणून काम केलेलं आहे. एक टर्म तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आता खासदार म्हणून या ठिकाणी वर्धा जिल्ह्याचा आहे, परंतु असा दुजाभाव समीर भाऊ कधी झाला नाही. त्यामुळे आता तालिका अध्यक्ष म्हणून मी आपल्याला विनंती करतो का पालकमंत्र्यांना सांगा का असं करू नका, तुम्ही घ्या ना, तुमचं सरकार आहे, तुम्ही जास्त पैसे घ्या, त्याच्याबद्दल मला त्याच्याबद्दल माझं म्हणणं नाही आहे. तुम्ही साठ घ्या, तुम्ही पासष्ट घ्या, पासष्ट टक्के पैसा घ्या ना, अरे पस्तीस टक्के तर द्या बाबा. खासदार आहे ना खासदार, सहा विधानसभा मतदारसंघाचा खासदार आमदार आहे या तिथे मी, आमचा निधी पाच करोड आहे फक्त. माझ्या मतदारसंघामध्ये तेरा तालुके, खासदार निधी मला पाच करोड. समीर भाऊच्या मतदारसंघामध्ये तीन तालुके, तीन तालुक्यासाठी समीर भाऊला आमदार निधी पाच करोड आणि अमर काळेच्या मतदारसंघामध्ये तेरा तालुके आहे तर अमर काळेला सुद्धा खासदार निधी पाच करोड या. आणि त्याच्यात तुम्ही असे दणके देता डीपीसी मध्ये, नाही बसू नये, बसाच लागेल आणि पैसा तर समीर भाऊ द्यास लागेल, पैसा तो देना ही पडेगा, द्यास लागेल. हे पालकमंत्री असते तर मी आता बोललो असतो, पण ते निघून गेले इथून, खूप जास्त व्यस्त आहे सध्या, पण पैसे तर द्यास लागेल, हे जमणार नाही बिलकुल. आणि पासष्ट टक्के तुम्ही घ्या, पस्तीस टक्के द्या, आमचा आमचं जे काय असेल ते. इतकं मी या निमित्तानं सांगतो. ते पाहिजे होते आता इथं, चला जाऊ द्या, ठीक आहे. आणि दुसरं आता भाषण संपवतो. संपवत असताना फक्त सीओ साहेब आमचा अपमान नका करू साहेब, ओ सीओ साहेब अपमान नका करू आमचा. तुम्ही पत्रिका छापताना प्रोटोकॉल पाहिलाय का? उत्तर देता का इथे आहे का सांगा. माझा तुम्हाला एक सरळ साधा प्रश्न आहे की पत्रिका छापताना आणि स्टोन लावताना जो प्रोटोकॉल असतो, प्रोटोकॉल ना, मी शब्द तुम्हाला एकच विचारतो, प्रोटोकॉल प्रोटोकॉल तुम्ही पाळला आहे का? एवढा माझा सरळ साधा प्रश्न आहे. पण चूक झाली असेल तर तुम्ही स्पष्ट सांगा की बुवा आमच्याकडनं चूक झाली, दिलगिरी व्यक्त करा, हरकत नाही. अमर काळे मोठ्या मनाचा माणूस आहे, त्यामुळे काही विषय सोडून दिले. परंतु तुम्ही ही पत्रिका हे करत असताना प्रोटोकॉल पाळला आहे का फक्त हो किंवा नाही? पण तुम्ही जर म्हणाल हो मी प्रोटोकॉल पाळला आहे तर मग मी माझी पुढची ॲक्शन घेईल. समीर भाऊंना माहीत आहे की हक्कभंग येऊ शकतो. हे आमचं आमचं राजकीय वैर जरी असलं तरी समीर भाऊंसोबत माझे मित्रत्वाचे संबंध आहे, बरं लक्षात घ्या.
हे आमचं राजकीय वैर जरी असलं, बीजेपी काँग्रेस घड्याळ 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 नाही माफ करा, तुतारी घड्याळ नाही तुतारी, माझं तुला तोंडात बसलाय, अरे आपण अरे नाही नाही तर ते तर ते हे आमचं राजकीय वैर चालत राहील, पण आमच्या मित्रत्व आमच्या मित्रतेमध्ये आमच्या मित्रतेमध्ये आणि आमच्या भांडणामध्ये तुम्ही पडू नका, नाही तर तुमचं त्याच्यामध्ये सर्व वाक्य होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही फक्त एकच सांगा मला का तुम्ही प्रोटोकॉल पाळला आहे का? फक्त येस म्हणत असाल तर मी माझी ऍक्शन घेईल, मी तुमच्यावर हक्कभंग प्रस्ताव आणेल. आणि तुम्ही जर म्हणत असाल की नाही म्हणजे हो भाऊ चूक झाली आहे, तर हा विषय इथंच संपला. नाही नाही इथंच सांगा, इथंच सांगा. तुम्ही फक्त एकच प्रश्न, हा तुम्ही प्रोटोकॉल पाळला आहे का?
सन्मान्य खासदार महोदयांना माझी विनंती आहे की मी माझ्याकडून नगर परिषदकडून प्रोटोकॉल पाळण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या सन्मान काही लोकांकडून मला सूचना आली की यामध्ये नंबरिंग एक दोन तीन अशी आहे. तर मी त्यांना सांगतो की आम्ही पत्रिका करत असताना असा आमचा उद्देश नव्हता, तरीसुद्धा खासदार महोदयांनी जे आम्हाला सूचना केलेल्या आहे यापुढे
नाही नाही गोल गोल उत्तर नका देऊ, फक्त एक आणि एक एक सरळ सांगा. फक्त प्रोटोकॉल पाळला आहे की नाही? मग तुम्ही अधिकारी आहे, तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर येऊ, तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर, तुम्हाला नियमानं करायचं आहे. आमच्या राजकीय मैत्री आणि याच्यामध्ये तुम्ही पडू नका, नाही तर मी इथून गेल्यानंतर तुमच्यावर हक्कभंग टाकेल. तुम्ही जर म्हणसाल की नाही चूक झाली तर विषय संपला ना, आता आताच विषय संपला, मला पुढे जायचं नाही आहे, बस एवढंच सांगा. प्रोटोकॉल चुकला आहे का नाही चुकला, मग इतकं सांगा फक्त.
खासदार साहेबांनी जे केलेल्या सूचना आहे त्याप्रमाणे मी यापुढे दखल घेईल. यामध्ये प्रोटोकॉलमध्ये काही त्रुटी राहिलेल्या असतील यापुढे आम्ही ते दूर करू सर.
काहून असं करता तुम्ही? काहून असं गोल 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 फिरवण्याचं काम राजकारणाचं असतं साहेब. तुम्ही तुम्ही सरळ सांगा ना फक्त प्रोटोकॉल. अरे मी अरे मला इथं विषय संपवायचा आहे, मला विषय वाढवायचा नाही आहे, मला विषय वाढवायचा नाही आहे, फक्त एवढं सांगा हो की नाही, प्रोटोकॉल चुकला का नाही चुकला, बस. तुम्ही चुकला म्हणून झाला, संपला ना विषय, मला काहीच पुढे जायचं नाही, बस तेवढं सांगा.
प्रोटोकॉलच्या ज्या चुका झाल्या असतील त्या सगळ्या आपण दुरुस्त करू सर. आणि यापुढे अशी कोणाची आमच्याकडून कंप्लेंट येणार नाही. यानंतर यानंतर संपूर्ण पत्रिका जी आहे ते आपण आर डी सी मार्फत तपासून घेऊ. खासदार साहेब आमच्याकडे पहिल्यांदा आलेले आहे, त्यांच्या सूचना आमच्यासाठी खरंच महत्त्वाच्या आहे. त्याबद्दल मी त्यांची काही नाराजी झाली असेल किंवा दिलगिरी झाली असेल मी मी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो.
नाराजी नाही आहे साहेब,
Okay sir.
नाराजी नाही, नाराजी नाही झाली आहे माझी. तुमच्या आता रिटायरमेंट किती वर्ष बाकी आहे साहेब? जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. किती वर्ष बाकी आहेत तुमचे? अठरा? अरे बापरे बाबा, अठरा वर्ष बाकी आहे. फक्त आता एक आता एक फक्त तुम्हाला मी सूचना करतो की तुमचं रिटायरमेंट नंतर किंवा तुमच्या व्ही आर एस नंतर, जर व्ही आर एस घेतली तर व्ही आर एस नाही तर रिटायरमेंट, त्याच्यानंतर तुम्ही राजकारणामध्ये जा, तुम्ही चांगले यशस्वी व्हाल. चला समीर भाऊ, ह्या सूचना होत्या, सांगा त्यांना. पैसा तो देणंही पडेल, द्यावाच लागेल, पैसा तर द्यावाच लागेल, पैसा द्यावाच लागेल, नाही तर आमरण उपोषणावर खासदार बसणार. खासदाराचं जीवाचं काही कमी जास्त झालं तर तुमच्या गव्हर्नमेंटचं पुढं काय ते तुम्ही ठरवून घ्या. इतकंच मी या निमित्तानं सांगतो. पुन्हा आपल्या भावी वाटचालीकरता समीर भाऊ, आपल्या भावी वाटचालीकरता मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुम्ही जे या शहराकरता जे कॉन्ट्रीब्युशन आतापर्यंत दिलेलं आहे त्या कॉन्ट्रीब्युशन करता तुमचं मनापासून खुल्या मनानं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जे मुद्दे या ठिकाणी मी आपल्यासमोर ठेवले त्या मुद्द्याला प्रायोरिटी देऊन प्रलंबित प्रश्न या शहराचे मार्गी लावण्याकरता सर्व पक्षीय लोकांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास हे जे आमच्या मोदीजींचं स्वप्न आहे त्याला साकारून पुढच्या काळामध्ये आपण वाटचाल करा, इतकी नम्र विनंती करतो. सर्वांचं मनापासून आभार मानतो. जय श्रीराम.